अश्विनी
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा.
तेजस सेठ, तुषार सेठ, शेखर सेठ, हे तिन्ही बी सेठ, तिन्ही बी सेठ कुठे ते? एक, दुसरे, दोन, तिसरे. ज्यांचे ज्यांच्या नावाने केस आली त्यांनी पटापट यायचं आहे. पंकज तिकोने कुठे? 500 रुपयाचं बक्षीस आहे. पंकज तिकोने, क्या बात, भेट नाही ते करणार ना. पंकज तुम्ही का? वाखरे, वाखरे, या जरा इकडे या, या. असू द्या, असू द्या. अल्केश वाखरे कुठे, कुठे ते? अल्पेश, जेवण वाढू वाढू बेजार जीव झाला, आता थोडा एन्जॉय केला पाहिजे. तुम्ही मेहुणे या, या, तुमच्याशिवाय शोभा नाहीये. कुठलाही कार्यक्रम असू द्या, काही असू द्या, माणसांशिवाय शोभा नाही. सोयऱ्या धायऱ्याशिवाय, पै पाहुण्याशिवाय कोणत्याही कार्याला शोभा नाही आहे. म्हणून कुठे ते दोघं? या, या नागडे, या, या, या नागडे, मा मा माझ्याकडे. सांगा ना कसं तुम्हा वाट, अहो सांगा ना कसं तुम्हा वाटतंय. अगं बाई ग, अजून एक पुढे. किधर है डॉन? डॉन लय डेंजर है. डॉन की तलाश तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुमकिन ही नहीं, नामुमकिन है. क्या बात है. मग आता ह्यामध्ये पाहुणे किती आहेत? पाहुणे एक पाहुणा, बाकीचे सर्व घरची माणसं. पाहुण्याला गोल मारला पाहिजे बर का, सोडायचं हीच एक चान्स आहे. म्हणून ह्या सर्वांना खंडेरायाचा भंडारा लावून आशीर्वाद देऊन डान्स केला पाहिजे. आणि नाचायचं ते कसं मनापासून, म्हणून म्हणायचं बघा. मग आला आला पाहुणा बया बळ कुकुना येईना, आला आला पाहुणा बया वळखू कुणा येईना, म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला रे, म्हाताऱ्याचं रूप घेऊन कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवून, कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवून. मग आला आला पाहुणा भयावळ पुन्हा येईना. ए, आला आला पाहुणा भयावळ पुन्हा येईना. म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला ग, म्हाताऱ्याचं रूप घेऊन. कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवून, कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवून. दिन रात राब राब सुकून गेली सारी काया,
सुकून गेली सारी काया, सुकून गेली सारी काया.
देवा बोलू लागले, धन्य धन्य खंडेराया,
धन्य धन्य खंडेराया, धन्य धन्य खंडेराया.
आगाध लीला हो, हो कळेना तिला हो, आगाध लीला हो, हो कळेना तिला हो. समोर बसला जाऊनी देव तिच्या समोर बसला जाऊनी. श्री मल्हारी मार्तंड खंडेराया बानुबाईच्या समोर जाऊन बसले आहे. म्हणून पण कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवूनी, कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवूनी.
कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवूनी, कामधन गराची केली बानूवर डोळा ठेवूनी.
या ठिकाणी खूप सुंदर गीत आहे. बारीक बारीक. ओ हो.
जी संदेश वखारे, किधर गए वखारे? संदेश वखारे आले. ते बी काय भीती ती बाई लगा आमची बी कशाला हजरी लावता म्हणतात, पण खंडेरायाने तुमची आठवण केलेली आहे. जोड किधर है तुम्हारा जोड? मॅडम कुठे आहेत? कुठे? काय नाव आहे? नाव?
अश्विनी.
अश्विनी ना. प्रिये जगू कसा तुझ्या विना वीरानी ग, कशी ही जिंदगी तहानी वाणी ग, ये ना प्रिये, ये ना प्रिये. ओहो, नाव काय तुमचं सांगा ह्या दोघांना. नावच अश्विनी. नाव काय त्यांचं? तुम्ही काय म्हणाले?
अश्विनी.
जोरदार टाळ्या. आता त्यांनी तुमचं नाव सांगितलं, पण त्यांचं दादांचं मला नाव माहिती नाही. ती नाव तेवढं तुम्ही घेतलं पाहिजे.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार संदेशासारखा हिरा.
इश, हिरा हिरा ही पदवी बायको तेव्हाच नवऱ्याला देते ज्या वेळेला नवरा सर्व काही तिच्या मनाजोगं वागत असतो. बरोबर आहे ना? आणि आमच्या महिला मंडळ नवऱ्याला अशीच पदवी देत नाहीत, जी बोलतात ती खरं बोलतात, आहे का नाही? नवऱ्याने जर टेन्शन दिलं आणि म्हणलं का नाही नाव घ्या, पडू दे तिकडे, मी नाही घेत त्याचं नाव. जुन्या जमान्यामध्ये बाया, जुन्या जमान्यामध्ये आई, ऐका येत आहे ना? जुन्या जमान्यामध्ये बाया जर नवऱ्याने मारलं तर महिला, बाकीच्या महिला तिला कसं ओळखायच्या माहित आहे का? कुंकू लावायचं नाही, डोकं इचरायचं नाही, आंघोळ करायची नाही, आणि मग बाकीच्या बाया ओळखायच्या की हिला मार दिलाय काय की, असं होतं पहिलं. म्हणून तुमच्या दोघांना या ठिकाणी बोलवण्यासाठी मला गरीबाला 600 रुपयाचं बक्षीस दिलंय सगळ्यांनी, दिलंय का नाही? म्हणून डान्स तेवढा झाला पाहिजे. करतो म्हणते ती, करतो म्हणते. गरीबाचे जाणकार आहे ते, त्यांना माहित आहे आपण थोडस नाचलं म्हणून काय झालं, पण एखाद्या गरीबाला आपल्यामुळे 100, 200, 50 रुपये कसे तरी 4000, 5000 मिळतील असं दादांना माहिती आहे. म्हणून बघा, पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देवा ग मल्हारी बसला घोड्यावरी, पाहता चंद्र मनात दचकला. अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला,
भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देवा ग मल्हारी बसला घोड्यावर, पाहता चंद्र मनात दचकला. भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला,
हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
क्या बात है! क्या बात! धनी माझ मल्हारी, धनी माझ मल्हारी. दादा तुकाराम दादा, माझे बंधू तुकारामजी कावरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मग वाडग्यावर जाऊ नका बोल्या, धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ नका.
धनी माझ मल्हारी वाडग्यावर जाऊ.